हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण मध्य भारतातील एक तीर्थयात्रा करणार आहोत. यामध्ये ओंकारेश्वर, नर्मदा आरती, उज्जैन आणि जवळची ठिकाणं पाहणार आहोतच, सोबतच उज्जैनच्या प्रसिद्ध कॉरिडॉरमध्ये असणारे वैशिष्ट्य आणि बरंच काही पाहणार आहोत. चला तर मग दोन हजार तीनशे किलोमीटरहून अधिकच्या आमच्या या प्रवासाची झलक थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. मुळात मित्रांनो, एकच महिन्यापूर्वी मी दक्षिण भारताची भ्रमंती पूर्ण केली. महत्त्वाचं म्हणजे याच दिवसांमध्ये नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये उत्तर भारत आणि मध्य भारत फिरण्यासाठी वातावरण भारी असतं. त्याचमुळे असेल हा प्रवास खूप आल्हाददायक होता. शनिवारी सकाळी मी कोल्हापुरातून शिवशाहीनं पुणे आणि तिथून पुढे टॅक्सीने मुंबई गाठली. तसं भल्या रात्रीचे दोन वाजलेत आणि आत्ता आम्ही पोहोचलो आहे मुंबईतल्या नवी मुंबईतल्या घनसोलीच्या ठिकाणी आणि इथून आम्ही निघालो आहे आता ओंकारेश्वर आणि तिथून पुढं उज्जैनला. गिरीश आणि हे दोन मित्र आता इथून गाडीची पूजा वगैरे झाली आणि झूम नाशिक मार्गे रवाना. आता ही रात्रीची दोनची वेळ. मुंबई तर रात्रभर सुरूच असते. इथून पुढे लागणाऱ्या मुंबई आग्रा हायवेवर ट्रॅफिक कुठेही लागू नये आणि लवकरात लवकर अंतर कापावं म्हणून रात्री दोनलाच आम्ही बाहेर पडलो. रिलायन्समध्ये असणारा माझा मित्र गिरीश, इंडियन नेव्हीमध्ये असणारा कोकणातील मालवणचा स्वप्नील आणि तेलांच्या खाणीसाठी पंप बनवणाऱ्या आंतरराष्ट्रीय कंपनीतील मोठ्या हुद्द्यावर असणारे महादेव असे चार जण मस्त राजकीय चर्चा आणि स्नॅकला गाणी वाजवत हा भला मोठा प्रवास केला. या प्रवासातली अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हजारो किलोमीटरच्या या ड्रायव्हिंगमध्ये मी थोडंफार सोडलं तर उर्वरित सर्व ड्रायव्हिंग एकट्या स्वप्नीलनं केलं. हा आणि एक आवर्जून नोंद घ्या, ती म्हणजे इथून मध्य प्रदेशपर्यंत जाताना या हायवेला सहसा कुठं खायला सकाळी नाश्त्याला काही भेटत नाही. त्यामुळे जिथे मिळेल तिथे पटकन थांबून तिथलं काय स्पेशल आहे ते खाऊनच पुढं निघावं. मुंबईहून निघाल्यानंतर मुंबई आग्रा हायवेवरती नाशिक, मालेगाव, धुळे करत पळसनेर गाव सोडलं की मध्य प्रदेश सुरू होतं. इथून पुढे लवकरच आपल्याला भली मोठी तापी नदीही लागते. आम्ही ज्यावेळी ही तापी नदी ओलांडत होतो त्यावेळी इथं मे बी घाटावरती काहीतरी कार्यक्रम चालू होता. भरपूर लोकांची दोन्ही बाजूच्या तीरावरती भरपूर लोकांची गर्दी होती. जवळपास बारा तेरा तासांचा प्रवास केल्यानंतर पहिल्यांदा आम्ही पोहोचलो ते ओंकारेश्वरला. ओंकारेश्वरला पोहोचल्यानंतर गिरीशनं आधीच बुक केलेल्या हॉटेल भोलानाथला गेलो. तिथं फ्रेश वगैरे होऊन नर्मदा नदीच्या या सुंदर घाटावरती आम्ही फेरफटका मारायला गेलो. इथं दिवसभर नदीमध्ये असा बोटिंग आपल्याला बघायला मिळतं. नदीच्या काठावरच समोरच्या डोंगरामध्ये ओंकारेश्वराचं मंदिर आहे. घाटावरूनच नदीत वरती समोर जो दिसतो तो ओंकारेश्वरचा डॅम आणि याच घाटावरती संध्याकाळी नर्मदा मैयाची आरती असते. तिन्ही सांजेला नर्मदा नदीच्या आजूबाजूला असणाऱ्या लाईट्स आणि दिवे लावल्यामुळे इथं दररोज असं एक विहंगम दृश्य दिसत असतं. सातच्या आसपास असणारी इथली ही नर्मदा मैयाची आरती. योगायोगाने आम्ही आधीच इथं उपस्थित असल्यामुळं आम्हाला ही आरती करायला मिळाली. जवळपास वीस पंचवीस मिनिटे चालणाऱ्या या आरतीमधील म्युझिक आणि जो म्हणण्याचा आवाज आहे त्याच्यामुळं एकंदरीतच वातावरण प्रफुल्लित होऊन जातं.
आरती झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही पोहोचलो ते नदीच्या अलीकडच्या तीरावरती असणाऱ्या ममेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी. इथं जाणाऱ्यांसाठी मला अजून एक आवर्जून गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे इथं प्रत्येक ठिकाणी आपल्याला दर्शनासाठी रांग मोठी आहे, त्याच्यासाठी एक्स्ट्रा पैसे दिले तर आपण लगेच दर्शन घडवून आणू असं सांगितलं जातं, परंतु तसं काही नाही. दर्शन लगेच होतं, कुठेही पैसे द्यायची गरज पडत नाही. ओंकारेश्वरचं हे मुख्य मंदिर, त्याच्या समोरचा हा नंदी आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर भरपूर असे खांब आपल्याला दिसतील आणि त्याच्यानंतर आतमध्ये गाभाऱ्यामध्ये ओंकारेश्वरचं दर्शन घेता येतं. उज्जैनच्या महाकाल मंदिरामध्ये मोबाईल, पाकिट वगैरे घेऊन जाण्यास बंदी आहे, परंतु या ठिकाणी आपण मोबाईल वगैरे घेऊन येऊ शकतो. हेमाडपंथी बांधकाम असणाऱ्या या मंदिराचं वैशिष्ट्य हे आहे, खांब जे आहेत ते एकदम लागून लागून आणि जवळ आहेत. नर्मदा नदीच्या मुख्य पात्रापासून थोड्याशा उंचीवरती ओंकारेश्वराचं मंदिर असल्यामुळे या ठिकाणावर हा जो मुख्य ब्रिज आहे, झुलता ब्रिज, यावरून मंदिराकडे यावं लागतं आणि इथून दिसणार आहे आजूबाजूचा शहराचा भाग. अजून एक महाराष्ट्रातील मुख्य देवस्थानांच्या ठिकाणी आपल्याला गजानन महाराजांचे असे मठ बघायला मिळतील. याही ठिकाणी मध्य प्रदेशातल्या ओंकारेश्वरच्या ठिकाणी सुद्धा हा सुंदर असा हा गजानन महाराजांचा मठ आहे. इथं राहण्यापासून खाण्यापासून नाश्त्याची खूप चांगली सोय आहे. ओंकारेश्वरमध्ये एक दिवस वस्ती करून सकाळी पहाटे आम्ही निघालो ते उज्जैनला. इंदोर मार्गे जो हायवे आहे त्या मार्गे आम्ही जाणार आहोत. जवळपास दीडशे किलोमीटरच्या आसपास हे अंतर आहे.
ओंकारेश्वरमध्ये येऊन खूप छान वाटलंय.
ये देखो गंदगी सा.
यस,
अं, इथे फक्त एवढंच आहे की इकडची मॅनेजमेंट चांगली नाही आहे.
आपण करू मेल
आपण एवढ्या लांबून दहा पंधरा तास प्रवास करून येतो इथे भक्तिभावाने पूजा आरती करण्यासाठी, पण इकडचे लोक जे आहेत म्हणजे हां, प्रत्येक म्हणजे पटकन दहा मिनिटात आम्ही दर्शन देतो, पैसे द्या, पाचशे द्या, हजार द्या, ते चांगलं नाही आहे.
तर पैसा पैसा करतात.
आणि लोकांना पण एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही असं नका करू.
लोकांना फसवतात. असं काही करू नका, पैसे वगैरे देऊ नका. एक दीड तासामध्ये दर्शन आरामात होऊन जातं.
आम्हालाच आता अनुभव असा आला की सांगितलं पाच तास लागतील आणि within forty five minutes only
सीएनजी आहे का टाकूया.
दर्शन.
आमचं दर्शन झालं, चांगल्या रीतीने झालं.
स्वच्छ सुंदर अशी ही नर्मदा नदी. जगन्नाथ कुंटेंचं नर्मदे हर हर हे पुस्तक वाचल्यापासून मला नर्मदा परिक्रमा करण्याची खूप इच्छा होती आणि त्याचमुळं मी इथं परिक्रमावासी शोधत होतो. मला खूप सारे परिक्रमावासी यावेळी भेटले, कारण याच दिवसांमध्ये पाच ते साडेपाच महिन्यांची परिक्रमा सुरू होत असते. दंगामस्ती करत नाश्ता वगैरे करून आम्ही पोहोचलो ते उज्जैनमध्ये दुपारी.
काय काय सर?
इथलं हे एक वैशिष्ट्य आहे, रिक्षा, ऑटो रिक्षा ज्या इलेक्ट्रिक आहेत आणि एकदम कमी भाडं आकारलं जातं. इथं मुंग्यांप्रमाणे अशा आपल्याला ह्या छोट्या छोट्या इलेक्ट्रिक रिक्षा बघायला मिळतात. या ठिकाणी असे भाजलेले पापड आणि वेगळेच असे खाऊ आपल्याला बघायला मिळतात.
दुपारी पोहोचल्यानंतर पहिल्यांदा आम्ही पोहोचलो ते काळभैरवच्या दर्शनला. या ठिकाणी जवळपास आम्हाला तासभर दर्शनाच्या रांगेत उभं राहावं लागलं, मात्र दर्शन खूप छान झालं. त्यानंतर आम्ही महाकालच्या दर्शनासाठी पोहोचलो. हा उज्जैनचा प्रसिद्ध कॉरिडॉर आणि याला लागूनच महाकालचं प्रसिद्ध मंदिर आहे. कॉरिडॉरचं काम अजून चालू आहे, कारण ह्या तळ्यामध्ये बोटिंग वगैरे होणार आहे. आजूबाजूला बांधकामही आपल्याला होताना आता दिसत. उज्जैनला आल्यानंतर महाकालची प्रसिद्ध भस्मारती ही सगळ्यांनाच करायची इच्छा असते, परंतु यावेळी इथं कडक नियम केलेले आहेत. ऑनलाईन बुकिंग बंद केलेलं आहे आणि त्यामुळं इथं आदल्या दिवशी एक दिवस आधी यावं लागतं आणि त्यानंतर फॉर्म वगैरे भरून आपल्याला त्या सकाळच्या पहाटेच्या तीनच्या चारच्या आसपासच्या भस्मारतीला उपस्थित राहता येतं. मंदिराला लागूनच असणारं हे हरसिद्धी मातेचं मंदिर. या ठिकाणची आरती ही प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर इथं रामघाटावरही आरती होते. या दोन्ही आरत्या संध्याकाळी साडेसहा सातच्या आसपास होतात. अशा प्रकारे दर्शन वगैरे करून, खूप सारी खरेदी करून आणि जे काही आजूबाजूचा परिसर फिरायचा आहे तो फिरून आम्ही भल्या पहाटे परत निघालो ते थेट मुंबईसाठी. एकंदरीतच मी कोल्हापूरपासून सुरू केलेला हा प्रवास जवळपास दोन हजार तीनशे किलोमीटरचा झाला. यानंतर आम्ही पोहोचलो मुंबईमध्ये. मुंबईमध्ये दोन तीन दिवस राहून पुन्हा एकदा मी मुंबईची भटकंती केली, मंत्रालय वगैरे, बी एम सी आणि त्याचबरोबर इतर ठिकाणांनाही. मुंबईमधून पुणे गाठलं. पुण्यामध्ये महामेट्रोने वगैरे प्रवास करून तिथली काही ठिकाणं फिरून मी गाठलं ते सातारा. साताऱ्यामध्ये सुधाकरबरोबर एक दिवसाचा ट्रेक केला आणि थेट कोल्हापूर. सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.